Hi everyone, welcome to back my channel. तर झालं असं की त्रिशाला आज स्कूलमध्ये जायचं होतं फोर व्हीलरमध्ये आणि पप्पांची लाडकी म्हणल्यावर काय, तर मग पप्पांनी गाडी काढलीच आणि मग आज ती जाणार होती फोर व्हीलरमध्ये. पण झालं असं की बॅक साईडचं गेट जे आहे ते ओपन केलं आणि तिला तिथे आहे ना डॉगीचे पिल्लं दिसले. म्हणजे घराच्या मागे आमच्या भरपूर कुत्रे आहेत, जे त्यातल्या एका कुत्र्यानी पिल्लं दिले होते कुत्रीनी ॲक्च्युली, आणि 8 पिल्लं होते ते. आणि तिला आहे ना असे लहान लहान पिल्लं कुत्र्याचे खूप आवडतात. आमच्याकडे पण एक पिल्लू होतं, पण त्याला सांभाळणं पॉसिबल नव्हतं, पिल्लं दोन्ही पण लहान असल्यामुळे. त्यामुळे मग आम्ही ते रिटर्न केले. तिला एवढे पिल्लं आवडतात ना, म्हणजे ती शाळेला जायचे हे गोष्ट विसरून ती त्या पिल्लांसोबत खेळायला लागली. आणि ती पिल्लं पण तिच्यासोबत एवढे खेळत होते, म्हणजे त्यांना पण कदाचित छान वाटत होतं तिच्यासोबत खेळणं. आणि त्या पिल्लांना आहे ना बोलत होती की मी आता स्कूलला जाते आहे, आपण आल्यावर खेळू वगैरे. आणि स्कूलमध्ये जाते वेळेस ती मला त्रिशा सांगत होती की मम्मी तू त्याच्याकडे लक्ष दे, ते छोटे पिल्लू आहे, त्याला काही होईल, तू त्यांच्याकडे लक्ष दे मी येईपर्यंत, मग मी आल्यानंतर मी त्यांना बघल. असं म्हणजे किती असतं ना लहान लेकरांचं की त्याला एक लहान बाळासारखं ती ट्रीट करत होती की ते खूप लहान आहेत आणि त्यांना काही समजत नाही, तू त्यांच्याकडे लक्ष दे. म्हणजे मला पण तिला पाहून हे तिचं जे प्रेम होतं प्राण्यांबद्दलचं ते पाहून मला पण खूप छान वाटत होतं की ती पण केअर करते. म्हणजे असं तिला लहान पिल्लं पण खूप आवडतात ॲक्च्युली. तिला मी सांगते की त्रिशा स्कूलला जायचं आहे, टाईम झाला आहे, तरी पण तिचं त्या पिल्लांच्या मागेच सुरू होतं की आई तू लक्ष दे त्या पिल्लांकडे, ते खूप लहान आहेत वगैरे वगैरे. कसं तरी तिला मनवलं आणि तिला स्कूलमध्ये पाठवलं. आणि पप्पांची एवढी लाडकी आहे की पप्पांनी पार तिचा हट्ट पुरवण्यासाठी मोठी गाडी काढली. सहसा आम्ही मोठी गाडी जी आहे ते बाहेरगावी जाण्यासाठीच काढतो, रोज अशी गावामध्ये फिरवत नाही. पण आज तिला जायचंच होतं, त्यामुळे मग मोठी गाडी काढली आणि मग आज त्रिशा गेली होती स्कूलमध्ये मोठ्या गाडीमध्ये. आणि आज ना मला माझी कामं जी आहेत ती मी पटपट आवरून घेतली, कारण आज जायचं होतं आम्हाला झुडिओमध्ये, जे की आमच्या संगमनेरमध्ये नुकतंच ओपन झालेलं आहे 1 जानेवारीला. आणि ओपन होऊन 1 महिना होत आला आहे, तरी पण मी तिथे गेले नव्हते. तर मग म्हटलं चला आज जास्त काम पण नाही आहे, एक चक्कर मारून यावी, कारण पिल्लूला पण शॉपिंग करायची होती, कपडे वगैरे घ्यायचे होते. आणि मग त्रिशा स्कूलमधनं आली, त्रिशाला स्कूलमध्ये घ्यायला मी गेले.
आणि कारण येते वेळेस थोड्याशा वस्तू आणायच्या जसे की हेअर केअरसाठी सीरम वगैरे. आणि हा तुम्हाला एक गोष्ट सांगते की मी लवकरच तुमच्यासाठी हेअर केअरबद्दलचा व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्यासाठी जर तुम्ही नवीन असाल ना तर मला आधी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब यासाठी करा कारण की मी लवकरच हेअर केअरचा जो व्हिडिओ आहे तो तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. कारण मला भरपूर अशा कमेंट्स आल्या होत्या की तुम्ही हेअर केअरसाठी काय यूज करता, तुमचं हेअर केअर रुटीन काय आहे, तुमचे हेअर्स एवढे लाँग कसं काय आहे. तर मग त्याच्या काही टिप्स आहेत त्या मी तुमच्यासोबत ना लवकरच 1 ते 2 दिवसामध्ये लवकरच शेअर करणार आहे. त्यामुळे जर तुम्ही नवीन असाल ना तर माझ्या चॅनलला आधी सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण त्यांचं नोटिफिकेशन मग तुम्हाला लवकरच मिळेल जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर. आणि इथे ना माझं सर्व कामे झाले होते. त्रिशाला स्कूलमधनं घेऊन आले, जेवण वगैरे केलं, सगळं केलं, जेणेकरून बाहेर जाऊन परेशानी व्हायला नको. कारण झुडिओमध्ये फिरायचं होतं, मस्त नवीनच ओपन झालं होतं, जाण्यासाठी एक्सायटेड होते कारण फर्स्ट टाईम जात होते आणि आमच्या संगमनेरमध्ये नवीनच ओपन झालेलं होतं. आणि फायनली मला जिथे जायचं होतं तिथे मी येऊन पोहोचले होते झुडिओमध्ये. आणि इथे ना आम्ही झुडिओमध्ये पोहोचलो, पण आमच्यासोबत ना इथे त्रिशा नव्हती, कारण त्रिशाचा ट्युशनचा टाईम झाला होता. तर मग त्रिशाला ट्युशनला सोडलं आणि तिला तसंच ट्युशनमध्ये सोडून आम्ही झुडिओमध्ये आलो होतो. आणि आता आमच्याकडे होते 3 तास. त्रिशाचं ट्युशन सुटणार होतं 3 तासानंतर. तर मग म्हटलं 3 तास जे आहे ते आपल्याला बाहेरच घालवायचे आहे. त्यामुळं घरची सर्व कामे करून, जेवण वगैरे सगळं सगळं काही करून, पिल्लूचं जे काही लागतं ते सगळं सोबत घेऊन आम्ही बाहेर आलो होतो. आणि असं ठरवलं होतं की जे 3 तास आहेत ना ते आपल्याला आज शॉपिंगमध्येच घालवायचे आणि बाहेरच फिरायचं आहे. शॉपिंग वगैरे सगळं करून जाता जाता त्रिशाला घ्यायचं आणि मगच घरी जायचं. आणि इथे ना आम्ही झुडिओमध्ये आलो आणि इथे एवढ्या ऑफर्स होत्या, buy one get one, 399, 499, 199, even 99सुद्धा होतं. पण असं वाटत होतं की सगळं काही घ्यावं, पण काही लिमिटेशन्स असतात, आपण नाही घेऊ शकत. पण जेवढं पॉसिबल होतं तेवढं सगळं घेतलं. जे जे वाटत होतं तेवढं सगळं तर नाही घेतलं, पण जे मेन मेन इम्पॉर्टन्स होतं ते घेतलं. पण आज इथे पाहायचं होतं मला की इथे वेगळं काय आहे किंवा मग इथले ब्रँड्स काय आहेत, कसं आहे, काय आहे, काय ऑफर्स आहेत, तर ते पाहण्यासाठी मी आले होते. पण आपण जर शॉपिंगला गेलो तर आपलं आपल्या हातावरती कंट्रोल राहतच नाही. किती ठरवलं ना तर कंट्रोलेशन नसतंच. मग इथे भरपूर गोष्टी घेतल्या, लिपस्टिक घेतलं, लिप बाम घेतलं, कॉम्पॅक्ट घेतलं, ड्रेस घेतले 2, सँडल घेतली, इवन म्हणजे प्रत्येक गोष्ट घेतली जी घरी अवेलेबल होती, पण तरी पण आवडली म्हणून ती घेतली. बघा ना, शॉपिंगसाठी आलो होतो पिल्लूच्या आणि आमची पण शॉपिंग जी आहे तर तीसुद्धा एक्स्ट्राची तिथे होऊन गेलेली, कारण तिथे ऑफर्सच एवढ्या होत्या आणि एवढं सुंदर सुंदर होतं ना की म्हणजे कंट्रोल झालंच नाही की म्हणजे मला हे नाही घ्यायचे आणि मी ते घेणार नाही. आवडलं आणि घेतलं असंच होत गेलं. आणि मेन शॉपिंग होती पिल्लूची, पण पिल्लूला जे मला घ्यायचं होतं तसं काही भेटलं नाही, त्यामुळे त्याची शॉपिंग आम्ही तिथे केलीच नाही. आम्ही म्हणजे करायची होती पिल्लूची, तेच ठरवून आलो होतो की पिल्लूची करायची आहे. पण झुडिओमध्ये ना लहान मुलांपेक्षा मोठ्यांचे जे कपडे आहे ना तेच एकदम रिजनेबल प्राईजमध्ये किंवा मग छान असे आहेत. लहान मुलांचे कपडे जे आहेत ते मला एवढे आवडले नाही, म्हणजे ठीक आहे, छान आहेत, कलर्स फॅशन वगैरे भरपूर आहे, पण त्याची जी प्राईज आहे ना तर ती त्या कपड्यांपेक्षा प्राईज जास्त आहे असं वाटलं मला. त्यामुळे मग मी तिथे पिल्लूचे कपडे जे आहे ते घेतले नाही आणि एक्स्ट्राची आमची शॉपिंग जी आहे ती तिथे होऊन गेली. आणि इथे ना मी त्रिशाला खूप मिस केलं होतं, कारण इथे ना त्रिशा म्हणजे लहान मुलींचे कपडे जे होते ना ते खूप सुंदर सुंदर होते, पण तिला काही आम्ही घेतलंच नाही, कारण रिसेंटली तिची आम्ही शॉपिंग केली होती भरपूर, नाशिकला CCMमध्ये केली होती. त्यामुळे मग तिची काही शॉपिंग तिथे केली नाही आणि तिथे शॉपिंग झाली फक्त आईची आणि माझीच, आणि पिल्लूची आणि त्रिशाची जी आहे ती झालीच नाही. आणि झुडिओमध्ये जाऊन ना खरंच खूप छान वाटलं, कारण आमच्या संगमनेरमध्ये हे रिसेंटली ओपन झालेलं आहे एक छोटंसं मॉल झुडिओचं. आणि संगमनेरमध्ये भरपूर अशा गोष्टी आहेत. तुम्ही आमच्या संगमनेरला ना छोटं पुणे म्हटलं तरी पण चालेल. इथलं कल्चर, इथलं लाईफस्टाईल, इथली कॉलेज लाईफ, म्हणजे इथली प्रत्येक गोष्ट जी आहे ना तर ती पुण्याला म्हणजे काय बोलतात, पुण्याला कम्पेअर करू शकते. म्हणजे आमच्या संगमनेरला एक छोटं पुणे म्हटलं तरी पण चालेल. आमची पुण्याची जी लाईफस्टाईल आहे ना ते पुण्याच्या बरोबरच आहे. इथलं सगळं काही जे आहे ना इथे तुम्हाला असं पाहून वाटणारच नाही की संगमनेर म्हणजे एक तालुका आहे. तुम्ही जर इथे याल तर तुम्हाला असं वाटेल की हे डिस्ट्रिक्टच आहे असं वाटेल तुम्हाला. म्हणजे आमचं संगमनेर आहे ना खरंच आहेच खूप छान. इथे स्वच्छता, क्लिनिंग, परत झाड वगैरे भरपूर, इथं एवढी ग्रीनरी आहे आमच्या संगमनेरमध्ये. इथे प्रत्येक गोष्ट अवेलेबल आहे आमच्या संगमनेरमध्ये. आमचं संगमनेर आहेच तेवढं छान. मला माझ्या संगमनेरवर खूप प्रेम आहे आणि मला माझं लग्न इथे झालं, म्हणजे माझं प्रॉपर गावात आहे संगमनेर आहे, म्हणून पण मला अभिमान आहे की मी संगमनेरमध्ये पडली आहे आणि इथलं लाईफस्टाईल पण छान आहे. म्हणजे एक मुलीला काय हवं असतं लग्नानंतर? चांगली लाईफ, लाईफस्टाईल, इथलं कल्चर, परत एज्युकेशन वगैरे, फॅमिली, सर्व गोष्टी मॅटर करतात ज्या की एका मुलीला हव्या असतात आणि त्या मला इथे भेटल्या. त्यामुळे मी माझ्या लाईफमध्ये खरंच खूप हॅप्पी आहे. मला जसं हवं होतं ना तसं लग्नानंतर मला माझं गाव भेटलेलं आहे. आणि हे आहे आमचं संगमनेर बस स्टँड. तुम्ही पाहू शकता किती सुंदर आमचं संगमनेर आहे, एकदम क्लीन आहे. आणि इथे झुडिओमधनं आम्ही इथे आलो होतो, कारण ती स्टँडच्या जवळच त्रिशाचं ट्युशन आहे. त्रिशाला घेतलं आणि त्यानंतर मग आम्ही थोडंसं दूध दही वगैरे घ्यायचं होतं ते घेतलं स्टँडवरती. आणि तिथनं मग गेलो आम्ही फायनली तिथे जिथे आम्ही नेहमी करतो पिल्लूची शॉपिंग तिथे. म्हणजे फायनली पिल्लूची शॉपिंग तिथेच झाली होती जिथे नेहमी करतो. ठरवलं होतं की झुडिओमध्ये करायची, पण ती तिथे काही झालीच नाही. जिथे नेहमी करतो तिथेच पिल्लूची शॉपिंग केली. आणि इथनं चला तर आता मी व्हिडिओ इथेच एंड करणार आहे. त्याआधी तुम्हाला मी एक गोष्ट रिमाइंड करते. मी ना 2 दिवसाच्या आत मी तुम्हाला हेअर केअरबद्दलचा टिप्स, म्हणजे मी जे काही यूज करते ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला आधी सबस्क्राईब करायला काही विसरू नका. तोपर्यंत बाय, भेटूया लवकरच.